गंगाचाळ मस्जिद येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन मिठाई वाटप करत मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या देण्यात आल्या शुभेच्छा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पवित्र रमजान ईदचे औचित्य साधून आज सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष बंटी लांडगे यांनी नांदेड शहरातील गंगाचाळ मस्जिद येथे मुस्लिम बांधवांना पुष्पगुच्छ देत मिठाई वाटप करून शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उपाध्यक्ष बंटी लांडगे यांच्या वतीने गंगाचाळ येथील मस्जिद येथे हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला आहे. रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण मानला जातो. या प्रसंगी बंटी लांडगे यांच्या वतीने मुस्लिम बांधवांना मिठाई वाटप करून आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना पवित्र रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी मुस्लिम बांधवांनी बंटी लांडगे यांचे आभार देखील मानले आहे. बंटी लांडगे यांच्या वतीने ईद निमित्त दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात. त्या अनुषंगाने आज सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या दरम्यान हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला असल्याची माहिती आज सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष बंटी लांडगे यांच्याकडून ही माहिती प्राप्त झाली आहे.